हरे कृष्णा. सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या या काव्य वाचनामध्ये. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताय, श्रील प्रभुपाद, श्री गुरुदेव सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण एक कविता बघणार आहे, जिचं शीर्षक आहे गोवर्धन इको विलेज. तर एकोणतीस डिसेंबरला काही भक्तांना घेऊन, नाशिकच्या भक्तांना घेऊन मी या ठिकाणी गेलो होतो. गोवर्धन इको विलेज गालतरे वाडा येथे आहे, तर त्यावर आधारित ही कविता आहे. तर आपण पहिले कविता बघूया आणि त्यानंतर त्याच्यावर आपण थोडी चर्चा करूया. गुरुदेवांचे खूप वर्षापूर्वीचे होते स्वप्न, त्याचेच लक्ष ठेवून सुरू झाले प्रयत्न. बोलून दाखवले काय आहे मनात, इथे मला हवे वृंदावन साक्षात. प्रभुपादांचे स्वप्न करायचे आहे साकार, तुमचे ऋण मी कधी नाही विसरणार. तसं पाहिलं तर जमीन होती साधारण, शिष्यांनी मेहनत घेतल्याने अवतरले वृंदावन. अनेक सुंदर प्रतिमांनी आली वेगळी शोभा, radhakrishna मूर्तींची झळकत असते प्रभा. फोटो काढण्यासाठी सगळे असतात दंग, प्रसादासाठी असते लांब लचक रांग. कथा कीर्तनाने मन होऊन जाते तृप्त, चिंतेच्या जंजाळातून मन होते मुक्त. पारंपरिक शेतीला तंत्रज्ञानाची पारंपरिक शेतीला तंत्रज्ञानाची जोड, गोवर्धन कृषी क्षेत्राला नाही जगात तोड. आंतरराष्ट्रीय स्तरावर होत राहते अभिनंदन, निसर्ग शरीर मनाचे केले जाते संगोपन. विदेशी लोक येतात योगासने शिकण्यासाठी, गायींची सेवा करून मारतात प्रेमाने मिठी. गावातील तरुणांना मिळते वेगवेगळे प्रशिक्षण, जेणेकरून आत्मनिर्भर होईल त्यांचे जीवन. इथे कळत नाही आपला वेळ कसा जातो, येणारा प्रत्येकजण स्वतःला धन्य समजतो. येथील भक्तांचा आहे खूप प्रेमळ व्यवहार, खरे तर राहायला हवे दिवस दोन चार. इथे नक्कीच भेट द्या आयुष्यात एकदा तरी, गोवर्धन कृषी क्षेत्र आहे वैकुंठ या भुवरी. हरे कृष्णा. याप्रमाणे आपण कविता वाचन केलं. आता एक एक कडव्यावरती आपण थोडी चर्चा करूया. गुरुदेवांचे खूप वर्षापूर्वींचे वर्षापूर्वीचे होते स्वप्न, त्याचेच लक्ष ठेवून सुरू झाले प्रयत्न. तर राधानाथ महाराजांचं हे खूप वर्षापूर्वीचं स्वप्न होतं की असं एक असं एक ठिकाण हवं की जिथे <clears throat> वृंदावनाचं प्रतिबिंब किंवा प्रतिकृती आपल्याला आपल्या हक्काचं एक वृंदावन राहील. <laughs> तसं वृंदावन, ओरिजिनल वृंदावन जे हे युपीमध्ये मथुरा तिथे. पण प्रत्येक आचार्यांचं एक स्वप्न असतं. तसं पाहायला गेलं तर आपण पाहतो की आपल्या परंपरेमध्ये सनातन गोस्वामींनी सुद्धा एक असंच वृंदावनाचं प्रतीक बनवलं होतं, जिथे ते राहत होते तिथे.
तर हे राधानाथ महाराजांचं स्वप्न होतं की एक असं वृंदावनाचं रेप्लिका पाहिजे, हे त्यांचं स्वप्न होतं. आणि त्या दृष्टीने त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितलं की असं एक माझं स्वप्न आहे, ते तुम्ही पूर्ण करण्यासाठी मला मदत करा. आणि त्या दृष्टीने दोन हजार कदाचित मी दोन हजार आठला पहिल्यांदा गेलो, तर त्याच्या पूर्वीपासूनच तिथे प्रयत्न सुरू झाले, ज्यामध्ये जमीन विकत घेणं आणि त्यासाठी फंड रेज करणं. तर हे सगळे प्रयत्न जवळपास आज दोन हजार चोवीस पंचवीस आहे आता, जवळपास हे प्रयत्न दोन हजार पाच सहापासून सुरू झाले असावेत असा माझा अंदाज आहे. तर अशा प्रकारे जमीन घेणं आणि बाकीचे प्रयत्न भक्तांनी तिथे सुरू केले. तर स्वप्न काय होतं, बोलून दाखवले काय आहे मनात, इथे मला हवे वृंदावन साक्षात. तर इथे मला वृंदावन पाहिजे असं त्यांनी बोलून दाखवलं, त्यांच्या मनातली गोष्ट. तसं पाहायला गेलं तर राधानाथ स्वामी महाराज इस्कॉन चौपाटी साऊथ मुंबईमध्ये जवळपास एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून प्रचार करतात. तर कदाचित आणि भारतामध्ये त्यांनी मुंबईला येण्या अगोदर न्यू वृंदावन या ठिकाणी त्यांनी बराच काळ त्यांचं वास्तव्य केलं. प्रभुपादांची भेट त्यांची एकोणीसशे सत्तरमध्ये झाली आणि त्याच्यानंतर ते जवळपास दहा ते पंधरा वर्ष न्यू वृंदावन अमेरिका इथे ते राहिले. तर इथेही त्यांचं वृंदावनाबद्दल प्रेम होतं आणि त्यामुळे तिकडे न्यू वृंदावनमध्ये सुद्धा त्यांना तेच कृष्ण प्रेम किंवा धामाबद्दलचं आकर्षण त्यांच्या मनामध्ये जे सुरुवातीला इथं बीज जे रोवलं गेलं त्याचं वृक्ष जे आहे हे गोवर्धन इको विलेजच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. तर न्यू वृंदावनमध्ये दहा पंधरा वर्ष राहिल्यानंतर इथे मुंबईमध्ये त्यांनी प्रचार केला एकोणीसशे ऐंशी पासून जवळपास. आणि मग त्यांनी असं स्वप्न पाहिलं की चला आपण एक वृंदावनची रेप्लिका आपण जवळपास मुंबईच्या जवळ आपण उभा करू, प्रतिबिंब वृंदावनचं. त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं शिष्यांना, इथे मला हवे वृंदावन साक्षात. तर हे त्यांच्या मनातली गोष्ट त्यांनी सांगितली. प्रभुपादांचे स्वप्न करायचे आहे साकार, तुमचे ऋण मी कधी नाही विसरणार. ॲक्च्युली हे प्रभुपादांचं स्वप्न होतं की जे न्यू वृंदावन जी जमीन आहे जवळपास तिथे हजार दोन हजार एकर जमीन होती इस्कॉनची. आणि प्रभुपादांना तिथे वृंदावनामधले जे सात मुख्य मंदिर आहेत, राधा मदन मोहन, राधा गोविंददेव अशा प्रकारचे जे मंदिर आहेत वृंदावनमध्ये, सात मुख्य आपले परंपरेचे मंदिर आहेत, ते सेम मंदिर हा प्रभुपादांना न्यू अमेरिका न्यू वृंदावनमध्ये पाहिजे होते, पण तिथे ते काही शक्य नाही झालं. त्यामुळे राधानाथ महाराजांची इच्छा होती की प्रभुपादांचं जे स्वप्न आहे ते मी तिथे पूर्ण करू शकलो नाही अमेरिकेमध्ये, तर मला ते इथे करायचं आहे. आणि त्यासाठी ते शिष्यांना म्हणतात की मला मदत करा आणि तुमचे ऋण मी कधी नाही विसरणार.
तर तसं पाहायला गेलं तर गुरु हे कधीच दुसऱ्यांबद्दल ऋणी असू शकत नाही. शिष्य नेहमी गुरूंसाठी ऋणी असतो. आणि राधानाथ महाराजांची नम्रता आहे की ते म्हणतात की मी तुमचे ऋण कधी नाही विसरणार. जसं की रासलीलेमध्ये कृष्ण गोपींना म्हणतात की ना पार्ये अहम. जेव्हा गोपी सगळं घरदार सोडून रासलीलेमध्ये भाग घेण्यासाठी येतात, कृष्णाला आनंद देण्यासाठी येतात, तर कृष्ण म्हणतात की मी तुमचं ऋण फेडू शकत नाही. तर कृष्णाला तर सगळं काही शक्य आहे, पण गोपींच्या प्रेमाचं ऋण ते फेडू शकत नाही आणि फेडायला गेलं तर शक्य पण नाही. तर गुरु कधीही शिष्यांचे ऋणी असत नाही, उलट शिष्य त्यांचा ऋणी असतो. पण राधानाथ महाराजांची ही नम्रता आहे की ते म्हटले त्यांच्या शिष्यांना की मी तुमचं ऋण कधी विसरू शकणार नाही, कृपया मला या माझं हे माझं म्हणजे प्रभुपादांचं हे स्वप्न मला पूर्ण करण्यासाठी मदत करा. तर मग जमीन घेतली आणि काही ब्रह्मचाऱ्यांच्या बॅचला, काही ब्रह्मचारी होते वीस पंचवीस तीस ब्रह्मचारी, त्यांना या गोवर्धन इको विलेज डेव्हलप करण्यासाठी त्यांना पाठवलं. मला वाटते दोन हजार सात किंवा आठची ती बॅच अशा असावी ब्रह्मचारी, की ते सुरुवातीला तिथे गेले. आणि तसं पाहायला गेलं तर कोकणस्थ भाग आहे तो. कोकणामध्ये जमीन ही एवढी काळ्या मातीची नसते, लाल मातीची असते आणि त्यामुळे शक्यतो तिचं काही उगवणं हे फार अवघड असतं. तिथे शक्यतो काजू, नारळ जे कमी पाण्यावरती येणारे झाड आणि पिकं घेऊ शकतो. आणि तिथे अशा प्रकारचं तुम्ही जर आता गेले गोवर्धन इको विलेजला, तिथं वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहे आणि खूप सारं व्हेजिटेशन आहे, खूप प्रकारचे गवत आहे, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहेत. तर हे कशामुळे शक्य झालं? शिष्यांनी मेहनत घेतल्याने अवतरले वृंदावन. तर वृंदावनमध्ये जे काही आहे, जे काही आपले मंदिर आहेत परंपरेची सात मंदिरं ही गोवर्धन इको विलेजमध्ये आहे. गोवर्धन इको विलेजमध्ये यमुना नदीसुद्धा आहे. त्या यमुना नदीची दररोज संध्याकाळी साडेसहा वाजता आरती होते. तर अशा प्रकारे जे ओरिजिनल वृंदावनमध्ये आहे ते सगळं राधानाथ महाराजांनी आणि शिष्यांनी तिथे उभं केलेलं आहे. शिष्यांनी मेहनत घेतल्याने अवतरले वृंदावन. तर तिथे राहणं सोपं नाही आहे. आम्ही एक दोन दिवस एक एक दिवसासाठी जातो, त्यामुळे खूप छान वाटतं. पण तिथे राहणं साधारण गोष्ट नाही, कारण की जे शक्यतो जे किनारपट्टीच्या भागाला राहतात त्यांना तिथलं वातावरण सहन होऊ शकतं. पण जे किनारपट्टीपासून दूर राहतात, या भूभागामध्ये राहतात, त्यांना तिथे राहणं सोपं नाही आहे.
कारण की सतत तिथे घाम येतो. आता आम्ही डिसेंबरच्या थंडीमध्ये गेलो होतो, तरी दुपारी अगदी उकडायला होत होतं. आम्ही विचार केला इथे राहणं एप्रिल, मे, जून महिन्यामध्ये किती प्रचंड अवघड आहे. प्रचंड ऊन, घाम आणि सकाळी प्रचंड थंडी आणि पाऊस पण खूप पडतो तिथे. अशा ठिकाणी राहणं एक दिवसासाठी, दोन दिवसासाठी सुद्धा त्रासदायक ठरतं. काही काही ब्रह्मचारी तिथे पंधरा वीस वर्षापासून राहत आहे आणि नुसतं राहत नाही तर सेवा पण करत आहे, ते कोणता पगार न घेता. तर गुरूंची स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी खूप प्रचंड मेहनत घेतली आहे. आजूबाजूचा जर भूभाग पाहिला, जमीन पाहिली, तर तिथे अशा प्रकारचं काही उभं करणं म्हणजे it is out of the box imagination. म्हणजे हे एकदम कल्पना शक्तीच्या बाहेरचं आहे हे सगळं. तिथे जेव्हा आपण राहू तेव्हा आपल्याला कळेल की खरंच इथे किती मेहनत घेतली आणि मेहनत घेत आहे. आता पण तिथे भरपूर सारे प्रोजेक्ट चालू आहेत. तर पैसे देऊन काम करून घेऊ शकतो, पण बिना पगार देता, पैसे देता असा प्रोजेक्ट उभा करणं शक्य नाही आहे. मोठे मोठे करोडपती सुद्धा अशा प्रकारचा प्रोजेक्ट उभा करू शकत नाही कोणाला पैसे न देता. <laughs> तर शिष्यांनी खूप मेहनत घेतली आहे तिथल्या. कधी कधी तर कोणाचं जेवण विसरून, हे ना, जेवण विसरून सुद्धा त्यांनी जे आवश्यक सेवा आहे ते तिथे केले आहे. कोणी आजारी पडलं, आजारी पडून सुद्धा सेवा केली आहे. कोणाची साधना व्यवस्थित व्हायची नाही, साधना बाजूला ठेवून सुद्धा या ठिकाणी ब्रह्मचार्यांनी, शिष्यांनी मेहनत घेतली आहे आणि त्यामुळे तिथे असं वृंदावन उभं राहिलेलं आहे. तर वृंदावन जर कोणाला अनुभव घ्यायचा असेल तर आपल्याला जवळच इथून एकशे वीस ते एकशे तीस किलोमीटरवरती आपण या वृंदावनचा अनुभव घेऊ शकतो. अनेक सुंदर प्रतिमांनी आली वेगळी शोभा, radhakrishna मूर्तींची झळकत असते प्रभा. तर तिथे छोटे छोटे डायरोमाज आहेत फायबरचे बनवलेले, वेगवेगळ्या कृष्ण लीला त्याच्यातून प्रदर्शित होतात. कृष्णाच्या जन्मापासूनच्या गोवा ज्या लीला सुरू होतात त्या सगळ्या वृंदावनातील लीलांचा तिथे काय डायरोमाज आहेत. कधी कुठे रासलीलाचे डायरोमा आहेत, कधी कुठे पूतना वध आहे, कुठे धेनुकासूर वध आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या डायरोमाज तिथे ठेवलेल्या आहेत, जेणेकरून एक वेगळी शोभा तिथे येते. आणि हे डायरोमाज पाहायचे असतील तर आपल्याला पावसाळा सोडूनच तिथे जावं लागेल, कारण की पावसाळ्यामध्ये ते सगळे डायरोमाज ते काढून ठेवतात, जेणेकरून पावसामुळे खराब नाही होणार, त्याचा कलर नाही जाणार. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या डायरोमाज जे काही म्हणता येईल आपल्याला, मराठीत मला शब्द भेटत नाहीये, तर मूर्तीच फायबरच्या वेगवेगळ्या भगवंतांच्या लीलांवर आधारित वेगवेगळ्या छोट्या छोट्या मूर्ती जे बनवलेल्या फायबरच्या, जेणेकरून आपल्याला नेहमी कसं कृष्ण भावना भावित राहता येईल या ठिकाणी, या प्रकारचा या या मूर्ती बनवण्यामागचा हेतू हाच आहे की तिथे कोणी फक्त गार्डन आहे, खूप झाडं आहेत, तर हे तर तिथे आहेच आहे, पण सोबत तिथे कृष्ण लीलांचं स्मरण होण्यासाठी या सगळ्या डायरोमास तिथे बनवून ठेवलेल्या आहेत आणि सगळ्या एकदम एक नंबर सुंदर आहेत. radhakrishna मूर्तींची झळकत असते प्रभा. तर तिथं मुख्य दोन मंदिर आहेत, राजा राधा वृंदावन बिहारी आणि राधा मदन मोहन. तर या दोन्ही मूर्तींचं सौंदर्य अप्रतिम आहे. त्यांचं तेज झळकत असतं. ते आपल्यासारख्या बद्ध जीवांना तेज दिसत नाही, हे ना. जसं की पांडुरंगांच्या पांडुरंगाच्या स्तुतीमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपल्या संतांनी असं सांगितलं की तिथे दिव्य प्रभा झळकत आहे, पण आपल्याला तिथे दिसत नाही, कारण की आपण बद्ध जीव असल्यामुळे. तर तिथले राधा वृंदावन बिहारी खूप सुंदर आहेत. राधाराणी विशेष करून सुंदर आहे, कृष्ण तर सुंदर आहेच आणि गौरांग महाप्रभूंची मूर्ती सुद्धा खूपच सुंदर आहे. अशा प्रकारे त्यांचं तेज जे हे झळकत असतं, त्यांची सुंदरता ही झळकत असते. फोटो काढण्यासाठी सगळे असतात दंग, प्रसादासाठी असते लांब लचक रांग. तर तिथे गेलं तर सगळ्यांची मेमरी फुल होऊन जाते, फोनची मेमरी, कारण की काय काढू काय नको असं होतं. सगळीकडे निसर्गरम्य तर स्थान आहेच आहे. तिथे जे काही मंदिर आहेत, नंदगाव, बरसाना, वेगवेगळे स्ट्रक्चर जे उभे केलेले आहेत ते खरंच मन वेधून घेतात आणि त्यामुळे सगळे <laughs> सेल्फी काढण्यामध्ये, फोटो काढण्यामध्ये दंग झालेले असतात. आणि मग प्रसादासाठी असते लांब लचक रांग. तर जे प्रसाद भेटतो तिथे ती त्याची रांग लांबलचक असते, कारण की खूप गर्दी असते. दर रविवारी जवळपास आठ ते दहा हजार आजूबाजूचे मुंबईत राहणारे किंवा गुजरातमध्ये राहणारे सगळे लोक येतात. तर अशा प्रकारे दर्शनासाठी पण आणि प्रसादासाठी पण दोन्ही ठिकाणी जे लांबच लांब रांग राहते. तर अशा प्रकारे सगळेजण तिथे फोटो काढण्यामध्ये आणि खाण्यामध्ये <laughs> दोन ठिकाणी दंग असतात. कथा कीर्तनाने मन होऊन जाते तृप्त, चिंतेच्या जंजाळातून मन होते मुक्त. कथा कीर्तन तिथं चालूच असतं आणि जे कोणी इथून यात्रा घेऊन जातं ते कथा कीर्तन तिथे करतं आणि त्यामुळे काय होऊन जातं की मन तृप्त होऊन जातं. काहींचं प्रसादाने तृप्त होतं, प्रसादाने तृप्त होणारच नाही, कारण की तशा प्रकारे तिथे क्वालिटी मेंटेन केली आहे. प्रसाद तर एकदम स्वादिष्ट असतो आणि मग नंतर कथा आणि कीर्तनामध्ये मन तृप्त होऊन जातं. आणि जेव्हा कथा आणि कीर्तनामध्ये मन तृप्त होतं तेव्हा चिंतेच्या जंजाळातूनच मन मुक्त होतं.
कारण की कृष्ण कथा काय ही खूप पॉवरफुल आहे. परीक्षित महाराज सुद्धा त्यांच्या मृत्यूच्या चिंतेपासून मुक्त झाले. तसं पाहायला गेलं त्यांना काही चिंताच नव्हती मृत्यूची, पण पण शेवटी भागवत ऐकूनच ते मृत्यूच्या भयापासून मुक्त झाले. त्याप्रमाणे आपण जे जेव्हा अशा ठिकाणी जाऊन कृष्ण कथा करतो, ऐकतो, तेव्हा आपण चिंतेच्या जंजाळातून त्वरित मुक्त होतो. पारंपरिक शेतीला तंत्रज्ञानाची जोड. पारंपरिक शेतीला आहे तंत्रज्ञानाची जोड. गोवर्धन कृषी क्षेत्राला नाही जगात तोड. तर तिथे जी शेती होते ती पारंपरिक पद्धतीने होते. भले तिथे <clears throat> तिथे कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरलं नाही जात. युरिया जी काही खतं आहे, कीटकनाशक आहे, ती वापरल्या नाही जात. नैसर्गिक पद्धतीने तिथे शेती होते. आणि तंत्रज्ञानाची जोड म्हणजे तिथे जे काही सिवेज वॉटर आहे, ते सिवेज वॉटरला फिल्टर करून तेच पाणी परत शेतीला वापरले जातं. तर हे बायोटेक्नॉलॉजी, सॉईल बायोटेक्नॉलॉजी जो प्लांट आहे की ते काय करतं की सिवेज जे गटाराचं पाणी आहे ते पाणी फिल्टर करतं नैसर्गिकरित्या आणि तेच पाणी शेतीला वापरलं जातं. तर यासाठी तिथे भरपूर काही पुरस्कार मिळालेले आंतरराष्ट्रीय स्तरावरचे. तर त्यामुळे अशा <clears throat> जो गोवर्धन कृषी क्षेत्र आहे, गोवर्धन इको विलेज, याला जगामध्ये तोड नाही आहे. कारण की अशा प्रकारची शेती ही कुठेच आपल्याला पाहायला भेटत नाही. आंतरराष्ट्रीय स्तरावर होत राहते अभिनंदन. निसर्ग शरीर मनाचे केले जाते संगोपन. तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती खूप सारे पुरस्कार मिळाले होते, आहेत आणि भविष्यातही मिळतील. कारण की निसर्ग शरीर आणि मनाचे तिथे संगोपन केले जाते. तिथे माइंड फ्रेश होऊन जातं आणि निसर्गाचं संवर्धन, रक्षण हे तिथे केलं जातं. अशा प्रकारे हा जो प्रोजेक्ट विकसित केला आहे, जे तिथं मुख शेव जमीन घेण्याच्या अगोदरची जे झाडं होती ती एकही झाड तिथे तोडलेलं नाही आहे. कुठल्याही प्रकारची वृक्षहानी, वृक्षांची तोड तिथे केलेली नाही आहे. सगळं जसं आहे तसं ठेवून निसर्गाची काळजी घेण्यात आलेली आहे. आणि शरीर आणि मनाचं सुद्धा काय केलं जातं, संगोपन केलं जातं. शरीरासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तिथे योगासनं वगैरे घेतले जातात. मनासाठी कृष्णकथा ही तिथे चोवीस तास चालू असते. कीर्तन चोवीस तास चालू असतं. चोवीस तास म्हणजे ॲटलिस्ट रात्री तर नाही, पण दिवसभर तरी चालू राहतं. विदेशी लोक येतात योगासने शिकण्यासाठी, गायींची सेवा करून मारतात प्रेमाने मिठी. तर विदेशातून लोक येतात. आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा बरेचसे विदेशी लोक होते योगा शिकण्यासाठी आलेले. आणि दरवर्षी जानेवारी फेब्रुवारीमध्ये बाहेरच्या देशातून तिथे विदेशी लोक येतात योगा प्राणायाम शिकण्यासाठी.
आणि शरीराचं सांगायचं राहिलं की तिथे केरळा आयुर्वेदिक मसाज सेंटर पण आहे. त्याच्यामध्ये <clears throat> फॉरेनरसुद्धा येऊन तिथे ट्रीटमेंट घेतात. तर स्पेशल डिपार्टमेंट आहे तिथे आयुर्वेदाचं आणि त्यातल्या त्यात केरळा आयुर्वेद. त्यामुळे शरीराचंही अशा प्रकारे संगोपन केलं जातं. आणि योगासन आणि त्यांना विविध प्रकारचे सेवा तिथे करायची संधी मिळते, शिकण्याची संधी मिळते विदेशी लोकांना. आणि गायीची सेवा करताच आणि सेवा झाल्यानंतर <clears throat> गायींना प्रेमाने मिठीसुद्धा मारतात. तर गायींना मिठी मारणे ही त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जनरली विदेशी लोक हे कुत्र्यांची मिठी मारतात, गाय हा प्रकार त्यांना माहीतच नाही आहे. गाईचं मांस खातात पण गाईची सेवा नाही करत. तर गाईंचं मांस खाणं हे खूप पापी ॲक्टिव्हिटी आहे, पापमय कर्म आहे. पण इथे आल्यावरती जेव्हा ते गाईची सेवा करतात, ते गोमांस खाणं सोडून देतात, व्हेजिटेरियन होतात. हे सगळं कशामुळे शक्य होतं की तिथे आल्यामुळे आणि गाईची सेवा केल्यामुळे. आणि त्यांना कळतं की गाय ही गायीवर कशा प्रकारे प्रेम केलं पाहिजे, गायीची कशा प्रकारे सेवा केली पाहिजे. आणि जेव्हा त्यांना असं महत्त्व कळतं तेव्हा ते प्रेमाने मिठी मारतात. आणि तिथे गोसेवाचे जे प्रमुख आहेत श्री नंदनंदन प्रभू, ते आय ते पण फार सिनियर ब्रह्मचारी आहे आणि ते सी ए सी ए असून सुद्धा ते तिथे गायीची सेवा करतात. आणि तिथे गायींना दोरीने बांधलेलं नाही आहे. एकाही गायीला कानामध्ये वेस व्यसन नाही आहे. सगळ्या गायी मोकळ्यापणे फिरतात. तर अशा प्रकारे गायींवरती महाराजांचं आणि भक्तांचं खूप प्रेम आहे. तर एक भक्त मला विचारत होते, इथे मी एक गोष्ट पाहिली, गायीच्या कानामध्ये व्यसन नाही आहे. सगळीकडे पहिले गायींना किंवा बैलांना व्यसन टाकतात. म्हणलं इथे गायींना दोरीचं व्यसन नाही आहे, व्यसन नाही आहे, पण प्रेमाचं व्यसन आहे. व्यसन म्हणजे कानामध्ये जे, नाकामध्ये जे दोरी टाकतात त्याला व्यसन म्हणतात. त्यात गायींना अशा प्रकारे सगळेजण प्रेम करतात की गाय कोणालाही शिंग मारत नाही किंवा लात मारत नाही. <laughs> आणि त्यामुळे विदेशी भक्त जे आहे हे गायीला तिथे प्रेमाने मिठी मारतात. गावातील तरुणांना मिळते वेगवेगळे प्रशिक्षण, जेणेकरून आत्मनिर्भर होईल त्यांचे जीवन. तर आजूबाजूच्या गावामधील जे काही तरुण आहेत, होतकरू तरुण, त्यांना तिथे प्रशिक्षण मिळतं. तिथे एक I T I स्थापन केलेलं आहे. त्यामुळे त्यांना जे काही आवश्यक I T आयमधलं शिक्षण आहे, स्वतःचा धंदा सुरू करण्यासाठी जे आवश्यक प्रशिक्षण आहे ते तिथं दिलं जातं, जेणेकरून त्यांना मुंबईला जाऊन राहण्याची गरज पडणार नाही. तिथल्या तिथे स्वतःचा व्यवसाय करतील आणि तिथेच राहतील आणि कुठे जायची गरज नाही पडणार, कोणाच्या दारी जायची गरज नाही पडणार आणि त्याप्रमाणे त्यांचं जीवन जे आहे हे आत्मनिर्भर होईल. इथे कळत नाही आपला वेळ कसा जातो, येणारा प्रत्येकजण स्वतःला धन्य समजतो.
तर प्रत्येक वेळी मी जेव्हा जातो तेव्हा मला सुद्धा कळत नाही वेळ कसा जातो. <laughs> तर तिथे गेल्यावरती जवळपास पन्नास एकरमध्ये हे पसरलेलं गोवर्धन इको विलेज आहे. तर तिथे गेल्यावरती आपल्याला कळणार नाही आपला वेळ कसा जातो. सकाळी दहाला गेलं तर संध्याकाळ जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा कळतं की अरे आता आपल्याला निघायची वेळ झाली. याप्रमाणे हा प्रत्येकाचा अनुभव आहे आणि त्यामुळे स्वतःला सगळेजण धन्य समजतात जो कोणी गोवर्धन इको विलेजला भेट देतो किंवा व्हिजिट करतो. येथील भक्तांचा आहे खूप प्रेमळ व्यवहार, खरे पाहायला खरे तर राहायला हवे दिवस दोन चार. तेथील भक्तांचा भले स्टाफ असू द्या, तिथे राहण्याची व्यवस्था पण आहे. तर तिथले जे मॅनेजर आहेत, तिथला स्टाफ आहे, तिथल्या भक्तांचा काय प्रेमळ व्यवहार आहे. त्यामुळे एक दोन एका दिवसात जाऊन येण्यापेक्षा असं वाटतं नेहमी की दोन चार दिवस तिथे राहायला पाहिजे. कारण की जो कोणी जातो डे व्हिजिटला जातो, सकाळी जाऊन बघतो, पण रात्रीचा सीन किंवा नजारा हा आणखी अद्भुत आहे. तर मी एक दिवस राहिलो होतो, पण एक दिवसाने काही नाही होत. जवळपास दोन चार दिवस, एक आठवडा तरी तिथे राहायला पाहिजे अशी इच्छा होती. इथे नक्कीच भेट द्या आयुष्यात एकदा तरी. गोवर्धन कृषी क्षेत्र आहे वैकुंठ भुवरी. तर गोवर्धन इको विलेजलाच मराठीमध्ये गोवर्धन कृषी क्षेत्र म्हणतात. तर या ठिकाणी आपण आयुष्यामध्ये एकदा तरी जायला पाहिजे. आणि का बरं जायला पाहिजे? कारण की वैकुंठ आहे भुवरी. तर वैकुंठामध्ये काय होतं, सतत भगवंतांचं कीर्तन गान होत असतं. तिथे कोणत्याही प्रकारच्या इंद्रिय तृप्तीचे विचार नाही येत. त्याचप्रमाणे गोवर्धन इको विलेज जे आहे हे वैकुंठ या भूवर. तिथे चोवीस तास कृष्णकथा, कीर्तन, भगवत प्रसाद या भरपूर मात्रामध्ये गोष्टी अवेलेबल आहेत. आपण पाहू शकतो इथे यमुना आहे, बरसाना आहे, नंदगाव आहे, टेरकदंब आहे, जे आत्ताच नवीन रामनाथ महाराजांनी चालू केले. त्याच्या मागची हे एक वेगळी लीला आहे, ती काही आज आपण घेणार नाही आहे. तर अशा प्रकारे मान मंदिर आहे. तर सगळे मंदिरं तिथे किंवा स्थळ आहेत की जे करून आपल्याला वैकुंठापेक्षा तसं पाहायला गेलं तर मी वैकुंठ शब्द वापरला, तसं पाहायला गेलं तर गोलोक वापरायला पाहिजे. पण गोलोक हा शब्द बऱ्याच लोकांना माहीत नाही, त्यामुळे मी हा वैकुंठ शब्द वापरला. तसं पाहायला गेलं तर गोलोक या भुवरी हा शब्द असायला पाहिजे. तर गोलोक म्हणजे गोलोक वृंदावन, जे आध्यात्मिक जगतामध्ये जे आध्यात्मिक जगतामध्ये तेच गोलोक जे हे वाडा या ठिकाणी आहे. त्यामुळे गोवर्धन कृषी क्षेत्र आहे गोलोक या भुवरी असं म्हणायला हरकत नाही. जे गोलोक वृंदावन, जे आध्यात्मिक जगतामधलं वृंदावन आहे, त्याच्यामध्ये जे काही आहे, गोवर्धन आहे, यमुना आहे, या सगळ्या गोष्टी या गोलोक या वाड्याजवळ जे गोवर्धन इको विलेज आहे, तिथे सगळ्या गोष्टी आपल्या आपल्याला आपण पाहू शकतो. त्यामुळे या भूवरती जे आहे हे गोवर्धन इको विलेज म्हणजे काय, हे गोलोक वृंदावन आहे. त्यामुळे आयुष्यात एकदा तरी भेट द्या. मी तर म्हणजे आयुष्यात कशाला, दरवर्षी भेट द्या. <laughs> म्हणजे आपल्याला आपली जर भक्तीमधली चेतना किंवा वृंदावनचं आकर्षण उत्पन्न करायचं असेल, वृंदावनबद्दल आकर्षण उत्पन्न करायचं असेल, तर आपण महिन्यातून एकदा या गोवर्धन इको विलेजला जायलाच पाहिजे किंवा जायला हवं, जेणेकरून आपल्याला आपल्या हृदयामध्ये ते वृंदावन प्रकट होईल. जर आपल्या हृदयामध्ये आपल्याला वृंदावन पाहिजे असेल तर आपल्याला दर महिन्याला गोवर्धन इको विलेजला जायला हवं, जायला पाहिजे. तर आपलं जीवन जे आपल्याला मृत्यूच्या वेळी आपल्याला मग तिथला एखादा जरी स्पॉट आढळला किंवा एखादा जरी आपल्याला ठिकाण दिसलं मरताना, है ना, गोवर्धन इको विलेजमध्ये इथे यमुना होती, इथे गोवर्धन, इथे मान मंदिर, इथे बरसाना, इथे टेर कदम, एवढं जरी आपल्याला आठवलं आपल्या मृत्यूच्या वेळी तर आपल्याला परत जन्म घेण्याची गरज नाही आहे. तर एवढी शक्ती तिथे आहे. त्यामुळे ते वृंदावन आणि हे वृंदावन दोन्हीमध्ये काही फरक नाही आहे आणि हे आपल्यासाठी जवळ आहे, महाराष्ट्रातील लोकांसाठी. तर आपण दर महिन्यातून एकदा तिथे जायला पाहिजे, तिथे राहायला पाहिजे, जेणेकरून आपली चेतना किंवा आपलं आकर्षण हे कृष्णप्रती वाढेल आणि मृत्यूच्या वेळी आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होईल. मी वर्षातून एकदा जातो, तसं पाहिलं तर मी कमीच जातो, कारण की इथल्या भरपूर सेवा आहेत, त्यामुळे जाणं होत नाही दर महिन्याला. पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही निश्चितच दर महिन्याला जा, तुमच्यासोबत अन्य लोकांना घेऊन जा, की जेणेकरून त्यांना महाराष्ट्रामध्येच एक वृंदावनमध्ये आल्याचा अनुभव प्राप्त होईल. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. भेटूया लवकरच एक नवीन चारोळीसोबत. हरे कृष्णा. श्री श्री राधा मदन गोपाल की जय, श्रील प्रभुपाद की जय, गोवर्धन इको विलेज की जय, राधानाथ स्वामी महाराज की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्णा.